इयत्ता ५वी व इयत्ता ८वी वार्षिक निकालाबाबत नवीन नियमावली काय आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शैक्षणिक वर्ष सन 2024-25 साठी असा निकाल तयार करत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला विचारात घ्यावयाच्या आहेत याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ५वी आणि ८वीची पुनर्परीक्षा तसंच मूल्यमापनाबाबत शासन निर्णय 29 मे 2023 आणि शासन निर्णय 7 डिसेंबर 2023 निर्गमित करण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी आपण हा शासन निर्णय वाचू शकता. ५वी ८वी प्रथम सत्र सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आपल्याला करायचं आहे. द्वितीय सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन, वार्षिक परीक्षा द्वितीय सत्र अभ्यासक्रमावर आधारित आहे. इयत्ता ५वी व ८वीची जी परीक्षा आपण घेणार आहोत अशी परीक्षा जी वार्षिक परीक्षा असणार आहे ती द्वितीय सत्राचा जो अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित असणार आहे. इयत्ता ५वीसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित व परिसर अभ्यास भाग 1 व 2 या विषयाची लेखी परीक्षा असणार आहे 40 गुणासाठी, तर तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे 10 गुणाची. अशी इयत्ता ५वीची 50 गुणाची विषयनिहाय परीक्षा होणार आहे. त्याच पद्धतीने इयत्ता ८वीसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र या विषयाची लेखी परीक्षा ही 50 गुणाची असेल व तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षा 10 गुणाची असेल. असे एकूण 60 गुणाची परीक्षा प्रत्येक विषयाची होणार आहे. इयत्ता ५वी व ८वी कार्यानुभव, चित्रकला, शारीरिक शिक्षण हे प्रचलित सर्वंकष मूल्यमापनाप्रमाणेच आपण मूल्यमापन करायचं आहे. म्हणजेच त्यांना श्रेणी द्यायची आहे आणि जे या अगोदर आपण मूल्यमापन करत होतो त्याच पद्धतीने कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयाचं मूल्यमापन करायचं आहे. इयत्ता ५वी सर्व विषय 50 प्रमाणे एकूण गुण 250 होतात. उत्तीर्ण गुण प्रत्येक विषयात किमान 35% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे, म्हणजेच किमान 18 गुण त्या विद्यार्थ्याला प्राप्त होणे आवश्यक आहे. या निकालामध्ये सवलतीचे गुण देण्याची सुद्धा तरतूद आहे. एकूण 10 सवलतीचे गुण देता येतील आणि कोणत्याही 3 विषयालाही सवलत देता येणार आहे. सवलत देत असताना एका विषयाला 5 गुणापेक्षा जास्त गुण आपल्याला सवलतीचे गुण देता येणार नाहीत. ८वी सर्व विषय मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित आणि विज्ञान, समाजशास्त्र या विषयाची परीक्षा असणार आहे. ८वीचे प्रत्येक विषयात किमान 21 म्हणजे 35% प्रमाणे 21 गुण प्राप्त होणे आवश्यक आहे. मग ८वीचे 60 प्रमाणे 360 गुण होतात आणि या गुणाहून आपण त्याची पर्सेंटेज किंवा टक्केवारी काढायची आहे. सवलतीचे गुण जसं ५वीला आहे तसंच ८वीला सुद्धा आहेत. 10 गुण देता येतील आणि ते 3 विषयापर्यंत देऊ शकता आणि एका विषयाला जास्तीत जास्त 5 गुण देता येतील. यावेळी प्रगती पुस्तक किंवा प्रगती कार्ड विद्यार्थ्याला द्यायचं नाही, त्याऐवजी गुणपत्रक विद्यार्थ्याला द्यायचं आहे. म्हणजे द्वितीय सत्राचे जे गुणपत्रक असेल ते गुणपत्रक उपलब्ध करून द्यायचं आहे. वर्णनात्मक नोंदी करू नयेत आणि निकाल झाल्यानंतर किंवा गुणपत्रकामध्ये उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, पुनर्परीक्षेस पात्र या पद्धतीचे शेरे आपल्याला त्यामध्ये द्यायचे आहेत. परीक्षेस गैरहजर असलेला विद्यार्थी हा अनुत्तीर्ण समजण्यात यावा आणि त्याची पुनर्परीक्षा घेण्यात यावी. पुनर्परीक्षेसंदर्भात सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये, जे अगोदर आपण शासन निर्णय पाहिले त्यामध्ये देण्यात आलेले आहे. आणि जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले असतील त्या विषयाची पुनर्परीक्षा घेण्यात येणार आहे. कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, चित्रकला या विषयाची पुनर्परीक्षा नसणार आहे, हेही आपण लक्षात घ्यायचं आहे. पुनर्परीक्षेचा निकाल नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी 3 दिवस अगोदर जाहीर करणे गरजेचं आहे. जर पुनर्परीक्षा झाली तर नवीन शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला त्या विद्यार्थ्याची परीक्षा घेऊन किमान 3 दिवस अगोदर निकाल जाहीर करायचा आहे. पुनर्परीक्षेस मात्र सवलतीचे गुण मिळणार नाहीत, फक्त सवलतीचे गुण अगोदर असतील. जी पुनर्परीक्षा घेतली जाणार आहे त्याला सवलतीचे गुण नसणार आहेत. आपण जी फेरपरीक्षा घेणार आहोत त्या परीक्षेत जर विद्यार्थी गैरहजर असेल तर त्याला अनुत्तीर्ण समजण्यात येणार आहे. अशा पद्धतीने 5वी आणि 8वीच्या निकालाबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.